आजच्या या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत बघा percentage करण्याची शॉर्ट ट्रिक, जी तुम्ही याआधी पाहिली नसेल. लक्षात ठेवा, ज्यावेळेस एक शून्य असलेल्या संख्येची आपल्याला टक्केवारी काढायची असते त्यावेळेस विदाऊट फॉर्म्युला आपण ती काढू शकतो. फॉर एक्झाम्पल बघा, या ठिकाणी तीस ते चाळीस टक्के आहे. बघा तीस ते चाळीस टक्के, मग फॉर्म्युला आपला काय करतात मुळे बघा तीस गुणिले चाळीस भागिले शंभर आणि टक्केवारी काढत बसतात. बघा इतका लांब जाण्यापर्यंत काय करायचं बघा, तीन आणि जे चार दिसतात त्यांचा सरळ गुणाकार करायचा, तीन चौक बारा म्हणजे बारा झालं याचं उत्तर, म्हणजे बघा तीस ते चाळीस टक्के बारा येऊन गेलंय. त्यानंतर बघा ऐंशी ते पन्नास टक्के, मग फॉर्म्युला अप्लाय करायची गरज नाही, पुन्हा एक वार आठ आणि पाच यांचा गुणाकार करून टाकायचा, आठ पंचेचाळीस हे झालं आपलं उत्तर. त्यानंतर बघा पंधरा आणि सहा यांचा गुणाकार करायचा आहे, पंधरा साठ नव्वद म्हणजे काढायचं होतं आपल्याला एकशे पन्नास ते साठ टक्के, मग फॉर्म्युला विदाऊट फॉर्म्युला कसं सोडू शकतो, पंधरा आणि सहाचा गुणाकार म्हणजे आपलं उत्तर येऊन जाईल. फक्त बघा ज्या ठिकाणी एक शून्य आहे त्या ठिकाणी ही ट्रिक लागू होऊ शकते. चौथा प्रश्न बघा, एकशे वीसचे तीस टक्के आपल्याला काढायचं आहे. मग बघा या ठिकाणी बारा दिसतो आणि या ठिकाणी तीन दिसतो, मग दोघांचा गुणाकार करून टाकायचा आहे, बारा त्रिक होतात बघा छत्तीस, म्हणजे बघा एकशे वीसचे तीस टक्के छत्तीस झाले. त्यानंतर बघा नव्वदचे ऐंशी टक्के काढायचे आहेत, बघा फॉर्म्युला तोच अप्लाय करायचा आहे, नऊ आणि आठ पाहायचा आहे जे सिंगल नंबर असतील ते, मग बघा नऊ आठ बहात्तर होतात, दोघांचा गुणाकार केला तर म्हणजेच नव्वदचे ऐंशी टक्के बहात्तर झाले. बघा ही ट्रिक ज्या ठिकाणी फक्त एक शून्य असणारी संख्या असते त्या ठिकाणी लागू होते. आता दोन शून्य असलेल्या संख्येवर काय ट्रिक लागू होते ते आपण पुढे पाहूया. विद्यार्थी मित्रांनो आता पाहूया दोन शून्य असलेल्या संख्यांची टक्केवारी काढायची कशी. बघा या ठिकाणी बाराशेचे तीस टक्के काढलेत, मग आता एक शून्यमध्ये काय केलं बघा आपण जे सिंगल नंबर दिसत होते त्यांचा गुणाकार केला, याच्यामध्ये देखील तेच करायचं. बघा बारा आणि तीन दिसतो, बारा त्रिक छत्तीस होतात, आधी गुणाकार करून घ्यायचा आणि या ठिकाणी दोन शून्य आहेत म्हणून बघा आलेल्या उत्तरामध्ये एक शून्य वाढवायचं आहे, म्हणजे बघा बाराशेचे तीस टक्के तीनशे साठ झाले. त्यानंतर बघा चौदाशेचे ऐंशी टक्के पाहायचंय, मग चौदा आणि गुणाकार आठचा करायचा आहे, चौदाचा गुणाकार आठ सोबत केला तर बघा चौदा आठ किती होतात, आठ चौक बत्तीस, हातचे आले तीन, आठ एक आठ आणि तीन अकरा म्हणजे एकशे बारा. आणि लक्षात ठेवा दोन शून्य आहेत म्हणून बघा आलेल्या उत्तरामध्ये एक शून्य वाढवायचं आहे, म्हणजे अकराशे वीस हे झालं आपलं उत्तर. त्यानंतर बघा अठराशेचे वीस टक्के काढायचे, मग तोच फॉर्म्युला बघा अठरा आणि दोनचा गुणाकार, अठरा दुने होतात छत्तीस आणि आलेल्या उत्तरामध्ये एक शून्य वाढवायचं आहे. त्यानंतर बघा पंधराशेचे पन्नास टक्के काढायचे, मग पंधरा आणि पन पाचचा गुणाकार करूया, मग पंधरा पाचशे होतात बघा पंच्याहत्तर आणि त्याच्यावरती एक शून्य म्हणजेच पंधराशेचे पन्नास टक्के सातशे पन्नास झाले. त्यानंतर पुढे बघा एकवीसशेचे वीस टक्के, मग एकवीसशेचे वीस टक्के किती तर एकवीस आणि दोनचा गुणाकार करूया, एकवीस दुने बेचाळीस आणि आलेल्या उत्तरावर एक शून्य. अशा प्रकारे आपण शिकलो एक शून्य किंवा दोन शून्य असलेल्या संख्यांची percentage काढायचं कसं. बघा लक्षात ठेवा, जर एक शून्य असेल तर आपण डायरेक्ट गुणाकार करायचा आहे आणि जर दोन शून्य असेल तर आलेल्या गुणाकारामध्ये एक शून्य वाढवायचा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील पाठवा, जेणेकरून त्यांना देखील याची मदत होईल. Thank you.